मित्रांनो, या भिंतीवर लावा हा फोटो. आता जो पैसा तुमचा खर्च होतो आहे तो कमी होईल आणि घरात बरकत होईल, घराची प्रगती होईल. मित्रांनो, हा फोटो म्हणजेच सात घोड्यांचा फोटो. वास्तुशास्त्रात घोड्यांना शुभ मानले जाते. ते स्थिरता, धैर्य, शक्ती, सामर्थ्य आणि निष्ठा यांचे प्रतीक आहेत. असे मानले जाते की सात घोड्यांच्या चित्राचा एखाद्याच्या जीवनातील विविध पैलूंवर सकारात्मक प्रभाव पडतो. तसेच हे धावणारे घोडे जीवनातील गती आणि वाढ दर्शवतात. याशिवाय सात क्रमांक हा शुभ मानला जातो. त्यामुळे तुमच्या घरात योग्य दिशेने सात घोड्यांचे चित्र लावल्याने तुमच्या प्रयत्नांना चालना मिळण्यास मदत होईल. परिणामी वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक परिणाम सुद्धा मिळतील. ज्यांना त्यांच्या व्यवसायात वाढ हवी आहे किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याची योजना आहे त्यांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी या भाग्यवान पेंटिंगचा समावेश करावा. जर एखाद्याला आर्थिक स्थैर्य किंवा घरामध्ये बरकत किंवा करिअर वाढवायचे असेल तर घरामध्ये सात घोड्यांची पेंटिंग ठेवल्याने इच्छित परिणाम मिळू शकतात. शुभ चित्रकला नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. म्हणूनच घर सजवण्यासाठी आणि एखाद्याच्या जीवनात आणि व्यवसायात सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी ही योग्य निवड आहे. म्हणून वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये अनेक प्रकारच्या पेंटिंग्स किंवा वस्तू ठेवल्या जातात, जेणेकरून सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी घरात यायला पाहिजे. म्हणून तुम्ही सात घोड्यांचे हे वास्तुशास्त्रामध्ये सुख आणि शांततेचे प्रतीक मानले गेलेले पेंटिंग्स किंवा फोटो तुम्ही घरामध्ये लावायचे आहे. आता प्रश्न पडतो की घरात कुठे, कोणत्या भिंतीवर, कोणत्या दिशेला आपण हे लावू शकतो. तर मित्रांनो, घरामध्ये सकारात्मकता आकर्षित करताना भिंती सजवण्यासाठी तुम्ही भाग्यवान सात घोड्यांचे चित्र तुमच्या लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकतात, अर्थातच बेडरूममध्ये ठेवू शकतात. एखाद्या विशिष्ट दिशेने ठेवल्यावर सात घोड्यांची पेंटिंग काय परिणाम करेल हे स्पष्टपणे समजून घेणे महत्त्वाचे आहे. सात घोड्यांची पेंटिंग लटकवण्यासाठी सर्वोत्तम दिशा किंवा घराची, ऑफिसची भिंत ती म्हणजे दक्षिण दिशेची भिंत. ही दिशा यश आणि प्रसिद्धीशी निगडीत असून हे चित्र येथे ठेवणे फायदेशीर ठरते. तथापि या दिशेला पेंटिंग टांगणे शक्य नसल्यास तुम्ही पेंटिंग, फोटो ठेवण्यासाठी पूर्व किंवा उत्तर भिंतीची निवड करू शकता. अर्थातच दक्षिण दिशा, पूर्व दिशा किंवा उत्तर दिशा या दिशेच्या भिंतीवर तुम्ही मधोमध हा फोटो लावायचा आहे किंवा पेंटिंग आणून लावायचे आहे.
सहसा करून प्रयत्न करावे की दक्षिण दिशेला लावावं. दक्षिण दिशेला जमणार नसेल तरच मग पूर्व आणि उत्तर दिशेला तुम्ही लावू शकतात, कारण उत्तर दिशा ही संपत्ती आणि करिअरची दिशा आहे. तर उत्तरेकडील भिंतीवर सात घोड्यांची पेंटिंग कुटुंबात समृद्धीला आमंत्रित करते. पूर्व ही वाढीची दिशा आहे, प्रगतीची दिशा आहे. हे पेंटिंग ज्यांना करिअर वाढवण्याची इच्छा आहे त्यांनी पूर्वेच्या भिंतीवर लावावे. सहसा करून जर तुम्हाला पैशाची समस्या असेल, घ घरात पैसा टिकत नसेल, व्यापार चालत नसेल, पैसा कमी पडत असेल, बरकत नसेल, तर मग तुम्ही ही पेंटिंग, सात घोड्यांचा फोटो तुम्ही हॉलच्या उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावं, कारण उत्तर दिशा ही कुबेराची, पैशाची, समृद्धीची दिशा आहे. म्हणून तुम्ही हॉलमध्ये हा फोटो किंवा ही पेंटिंग लावायची आहे. आणि पेंटिंग किंवा फोटो घेताना प्रयत्न करावं की तो फोटो, ती पेंटिंग सफेद घोड्यांची असली पाहिजे. सफेद सात पळणारे घोडे आणि त्यामध्ये सूर्य दाखवला गेलेला पाहिजे. अशा रीतीची पेंटिंग तुम्ही आणायची आहे. आणि सूर्योदयासह म्हणजे सूर्य उदय होतो आहे अशी पेंटिंग आणायची आणि सात घोडे पडत आहेत अशी पेंटिंग किंवा फोटो आणायचा आणि तो तुम्ही हॉलच्या उत्तर, दक्षिण किंवा पूर्व दिशेला लावा. पैशाशी संबंधित असेल तर उत्तर दिशेला लावा, करिअर प्रगतीशी संबंधित असेल तर पूर्व दिशेला लावा किंवा मग दक्षिण दिशेला सुद्धा तुम्ही ही पेंटिंग लावू शकता. तर वेगवान पळणारे सात पांढऱ्या रंगाचे घोडे, त्यामध्ये सूर्य उदय होताना दिसेल अशी पेंटिंग, असा फोटो तुम्ही आणायचा आहे आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लावायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.